नमस्कार, मी रेवती वालझडे, सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत. मराठी सिनेसृष्टीतील असे अनेक चित्रपट आहेत जे आजही प्रेक्षक आवर्जून पाहतात. यातीलच एक लोकप्रिय चित्रपट म्हणजे झपाटलेला. तात्या विंचू या बाहुल्याची गोष्ट असलेला हा थरारपट पुन्हा एकदा प्रेक्षकांना धडकी भरवायला येतोय. दिग्दर्शक महेश कोठारे यांनी नुकतीच झपाटलेला 3 या सिनेमाची घोषणा केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठारे लवकरच झपाटलेला या सिनेमाचा तिसरा भाग घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. झपाटलेला 2 प्रमाणे याही सिनेमात अभिनेता आदिनाथ कोठारे प्रमुख भूमिकेत असेल, पण त्याच्यासोबतच आणखी एक नवीन पात्र या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. 1993 साली झपाटलेला हा सिनेमा रिलीज झाला होता. लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, किशोर अंबिये, पूजा पवार यांची या सिनेमात मुख्य भूमिका होती. 90च्या दशकात या सिनेमाने उत्तम कमाई केली होती. आजही हा सिनेमा प्रेक्षक आवर्जून बघतात. झपाटलेला 3 या चित्रपटाची वर्षाच्या शेवट शेवट चित्रीकरणाला सुरुवात होणार आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.